नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो सध्या संपूर्ण जगासाठी अत्यंत संवेदनशील आणि धोकादायक मानला जातो, ईरान आणि अमेरिका यांच्यातील संघर्ष. अनेक वेळा बातम्यामध्ये आपण ऐकतो की ईरान आणि अमेरिका युद्धाच्या उंबरठ्यावर आहेत. पण हा संघर्ष नेमका कसा सुरू झाला? यामागे फक्त आजची राजकारण आहेत की त्याला खोल इतिहास आहे, हे आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आजचा इराण हा देश प्राचीन काळापासून पार्शिया म्हणून ओळखला जायचा. पर्शिया हे जगातील सर्वात शक्तिशाली आणि समृद्ध साम्राज्यापैकी एक होतं. सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वी सायरस the great या राजाने पार्शियन साम्राज्याची स्थापना केली होती. त्या काळामध्ये पर्शियन साम्राज्याची सीमा आजच्या इराणपुरती मर्यादित नव्हती, तर इराक, तुर्की, अफगाणिस्तान आणि इजिप्तपर्यंत पसरलेली होती. धार्मिक सहिष्णुता, मजबूत प्रशासन आणि कायद्याचं राज्य ही पर्शियन साम्राज्याची ओळख होती. त्या काळामध्ये अमेरिका नावाचा देश अस्तित्वात नव्हता. काळाच्या ओघामध्ये पर्शियन साम्राज्याचा ऱ्हास झाला आणि अनेक सत्ता उदयाला आल्या आणि कोसळल्या सुद्धा. दुसरीकडे अमेरिकेचा जन्म खूप उशिरा झाला. सतराशे शहात्तरमध्ये ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा देऊन अमेरिकेने स्वातंत्र्य मिळवलं. पुढील काही शतकांमध्ये अमेरिका औद्योगिक, आर्थिक आणि लष्करी महासत्ता बनली. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका जगातील सर्वात प्रभावशाली देश म्हणून पुढे आली. विसाव्या शतकामध्ये जगासाठी सर्वात मौल्यवान गोष्ट ठरली ती म्हणजे तेल. मध्यपूर्वेतील देशांकडे प्रचंड तेल साठे होते आणि इराण हा त्यातील एक महत्त्वाचा देश होता. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये इराणचे पंतप्रधान मोहम्मद मोसाद्देक यांनी इराणमधील तेल कंपन्यांचं राष्ट्रीयकरण केलं. यामुळे ब्रिटन आणि अमेरिका नाराज झाले. त्यांच्या आर्थिक हितसंबंधांना धोका निर्माण झाला आणि एकोणीसशे त्रेपन्नमध्ये अमेरिका व ब्रिटनने मिळून इराणमध्ये लोकशाही सरकार उलथवून टाकलं. शहा ऑफ इराण यांना पुन्हा सत्तेस बसवण्यात आलं. या घटनेमुळे इराणी जनतेच्या मनात अमेरिकेविषयी तीव्र राग निर्माण झाला. शहा ऑफ इराण हे पूर्णपणे अमेरिका समर्थक होते. त्यांनी पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंब केला, श्रीमंत वर्गाला अधिक सुविधा दिल्या आणि लष्करावर प्रचंड खर्च केला. मात्र सामान्य आणि धार्मिक जनता दुर्लक्षित राहिली. अमेरिकेचा पाठिंबा असूनही इराणी लोकांच्या भावना विचारात घेतल्या गेल्या नाहीत. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये या असंतोषाचा मोठा स्फोट झाला. आयातुल्ला खोमेनी यांच्या नेतृत्वाखाली इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. शहाला देश सोडावा लागला आणि इराण इस्लामिक प्रजासत्ताक बनला. या क्रांतीनंतर अमेरिकेला इराणचा प्रमुख शत्रू म्हणून घोषित करण्यात आलं. याच काळामध्ये तेहरानमधील अमेरिकन दूतावासात अमेरिकन नागरिकांना तब्बल चारशे चौवेचाळीस दिवस ओलीस ठेवण्यात आले. या घटनेनंतर अमेरिका आणि इराण यांच्यातील संबंध पूर्णपणे तुटले.
यानंतर इराण आणि अमेरिका यांच्यात थेट मैत्री कधीच झाली नाही. इराणने अणुऊर्जा कार्यक्रम सुरू केला, ज्याचा उद्देश शांततेसाठी असल्याचं इराण सांगत होता. मात्र अमेरिकेला आणि इतर पाश्चिमात्य देशांना शंका होती की इराण अण्वस्त्र तयार करू शकतो. त्यामुळे इराणवर कठोर आर्थिक निर्बंध लादण्यात आले. या निर्बंधामुळे इराणची अर्थव्यवस्था कमकुवत झाली, पण इराणने आपली भूमिका बदलली नाही. दोन हजार पंधरामध्ये इराण आणि जागतिक महासत्तांमध्ये जे सी पी ओ ए नावाचा करार झाला. यामुळे करारामुळे काही काळ तणाव निर्माण कमी झाला, पण दोन हजार अठरामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिका या करारातून बाहेर काढली आणि निर्बंध पुन्हा लागू केले. त्यामुळे दोन्ही देशातील तणाव पुन्हा वाढला. पुढील काळामध्ये हा संघर्ष थेट युद्धाऐवजी अप्रत्यक्ष स्वरूपात सुरू राहिला. इराण हिजबुल्ला, हमास आणि हुती यासारख्या गटांना पाठिंबा देतो, तर अमेरिका इस्रायल आणि सौदी अरेबियाच्या बाजूने उभे आहे. दोन हजार वीसमध्ये अमेरिकेने इराणचा प्रभावशाली लष्करी नेता कासिम सुलेमानी याची हत्या केली. यामुळे संपूर्ण मध्यपूर्व युद्धाच्या उंबरठ्यावर पोहोचली. इराणने प्रत्युत्तरादाखल अमेरिकन लष्करी तळांवर क्षेपणास्त्र हल्ले केले, पण थेट युद्ध टळलं. मित्रांनो, आजही इराण आणि अमेरिका यांच्यातील तणाव संपलेला नाही. मध्यपूर्वेतील अस्थिरता, इस्रायल गाझा संघर्ष आणि महासत्तांमधील स्पर्धा यामुळे हा संघर्ष आणखी गंभीर बनू शकतो. जर इराण आणि अमेरिका यांच्यात थेट युद्ध झालं तर त्याचा परिणाम संपूर्ण जगावर होईल. तेलाच्या किमती वाढ वाढतील, जागतिक अर्थव्यवस्था हादरेल आणि तिसऱ्या महायुद्धाची भीती अधिक वाढेल. या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की इराण आणि अमेरिका यांच्यातील संघर्ष हा फक्त दोन देशांपुरता मर्यादित नाही. हा संघर्ष इतिहास, धर्म, तेल, सत्ता आणि राजकारण यांचा संगम आहे. हा संघर्ष कधी संपेल हे सांगणं कठीण आहे, पण तो जगाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, अशा विषयांकडे फक्त बातम्यापुरतं न पाहता त्यामागचा इतिहास आणि कारणं समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशा सखोल आणि समजावून सांगणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका महत्त्वाच्या जागतिक विषयावर चर्चा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.